हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
दे खाऊ जा.
तर हे बघा आमची पिऊ काय करते.
ଏବେ ଗାଧେଇବ ନାହିଁ। ହଁ।
मोबाईल
आयु, तू कैची कशाला घेतली हातामध्ये? ठेव जा, कापलं बोल.
टाकला.
ए हात कापल, पोरगा अतरंगी ऐकणार नाही. तर चला आज मम्मी रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवते बघूया. मम्मी, आज रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवते?
मासले.
मछली. हे बघा मच्छी मम्मीने तर फ्राय करून ठेवले. आम्ही मच्छी फ्राय करून त्याचा कालवण बनवतो आणि आता मम्मी फ्राय करते आणि ह्याच्यामध्ये वाटतं कालवणची तयारी करते. हा बघा कालवण. हे बघा मम्मी. पिऊ जेवते ना?
बोल. नाही.
नाटक करू नका.
जेवणारच ना, भुकी राहणार का मी?
हम्म. आज मच्छीचा कालवण आहे म्हणून पिऊला भूक लागली हं. आणि तिकडे मम्मी जेवण वाढते. कालवण दाखवते आमची मम्मी. हे बघा कालवण आणि इकडे कालवण उजेडात. हे बघा मस्त. बघा आमची मम्मी आणि हा बघा आमचा. तर आता मी आणि पिऊ जेवायला बसते, तुम्ही पण या जेवायला. तर फ्रेंड्स, माझं जेवण झालेलं आहे. पिऊ पण जास्त जेवली नाही. आमचा आयु बघा, तुम्हाला दाखवत ना बघा. घरी मच्छीचा कालवण बनवले. ह्यांनी दादाला फोन लावून काहीतरी पार्सल मागवले.
एवढा जोराने ओरडतात माणसं.
काय मागवले?
काय मागवलंय बोली?
अंडा भात.
हा बोल.
अंडा भात नाही, नूडल्स.
मग ओ रात्री
काय काय काय?
नूडल्स.
ते नूडल्स नसतं तो.
ए लहान येतो,
गप्प, शायनिंग मारणार आई.
लहान बाबू येतो. काय हा कर दाखव.
काय नूडल्स बोल. नूडल्स बोल.
इथं पक्की आगाव आमची खरंच.
अनबॉक्सिंग. क्या क्या है ये, क्या है? बोल. मॅगी.
मॅगी नाही, नूडल्स.
नूडल्स.
तू तर गप्पच बस.
नूडल्स.
घे खा आता.
देख.
असं दाखवू का? हे बघा मामाने आयुसाठी काय आणलंय. खा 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 खा. हेच पाहिजे तुम्हाला, घरचं जेवण नको, बाहेरचंच पाहिजे. ते सगळा नको टाकू, खाशील तेवढाच.
देवा.
सगळा वतलास त्याच्यामध्ये.
देवा ई.
एवढं टाकायची गरजच नव्हती तुला. तू खाशील काय?
हा आधी.
नुसतं याडावणी करतोस, खाणार तर काहीच नाही.
खा. असंच हा खाणार नाही काय नाही, सगळं टाकला त्याच्यामध्ये. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.